वादा रहा सनम भाग 6. आईबाबा आणि मिहिरा ठरल्याप्रमाणे निहारच्या बाबांना भेटायला गेले. तेव्हा निहारची आत्या देखील आली होती. सर्वांनी मिहिरा आणि तिच्या आईवडिलांचे उत्तम स्वागत केले. आत्याने सगळी चोख तयारी केली होती. इकडच्या तिकडच्या गप्पा झाल्यावर मुख्य विषय काढून मिहिराचे बाबा म्हणाले, आम्ही व्यवस्थित लग्न करून देऊ. चार सोन्याच्या बांगड्या घालू, कानातले घेऊ, पण त्याहून जास्त जमेल असे वाटत नाही. मी साधा मध्यमवर्गीय माणूस आहे. आम्हाला कोणतीच अपेक्षा नाही बाबा. तुम्ही नुसती नारळ आणि मुलगी द्या. आम्ही पैशासाठी सोन्यासाठी हपापलेली माणसे नाही. आम्हाला सोन्यासारखी माणसे हवी आहेत आणि तुमची मुलगी अगदी सोन्यासारखी आहे. तिने माझ्या निहारला जपावे, सांभाळून घ्यावे एवढीच माझी इच्छा आहे. पटकन निहारचे बाबा म्हणाले, फक्त मला एवढेच वाटते की आम्ही घरातल्या घरात छोटासा साखरपुडा करतो, म्हणजे या दोघांना बाहेर फिरायला मोकळीक मिळेल. एवढे निहारचे बाबा बोलताच आत्या आतून सगळी तयारी करून घेऊन आली. त्यांनी मिहिरा निहारच्या अंगठीसकट सगळी तयारी केली होती. मिहिराचे आई बाबा अवघडले. निहारचे बाबा लगेच म्हणाले, फार काही नाही हो, फक्त दोघे अंगठी घालतील एकमेकांना, हार घालतील आणि पेढे. पण मुलाची अंगठी? तुमचे मानपान आमच्याकडे असते ना, मिहिराचे बाबा म्हणाले. अंगठीचे तेवढे द्या नंतर, एवढे काय त्यात, आणि आमचे कसले मानपान, जसे तुम्ही तसेच आम्ही, निहारचे बाबा म्हणाले. निहार आणि मिहिरा सोफ्यावर बसले. आत्याने मिहिराला हळदी कुंकू लावून तिची 5 फळांनी ओटी भरली आणि तिला साडी दिली. अतिशय सुंदर अशी सोनकेशरी रंगाची गुलबक्षी काठाची पैठणी. आत्या लगेच तिला साडी बदलण्यासाठी आत घेऊन गेली. साडी बदलून मिहिरा आली तेव्हा निहार तिच्याकडे पाहतच राहिला. साडी मिहिराला छान दिसते आहे की मिहिरामुळे साडी उठून दिसते आहे हे कळत नव्हते. त्याचा जीव धडधडायला लागला. मिहिरा येऊन सोफ्यावर बसली. निहारने तिच्या बोटात अंगठी घातली. मिहिरानेही निहारच्या बोटात अंगठी घातली. पेढा एकमेकांना भरवताना दोघांचा एकमेकांना झालेला स्पर्श दोघांचेही भान हरपून टाकत होता. दोघेही एकमेकांना डोळ्यांनीच काही म्हणत होते आणि मिहिराच्या गालावर गुलाब फुलले होते. नाही म्हटले तरी निहारच्या आत्यांनी मिहिराच्या आईची ओटी भरली, त्यांना साडी दिली. निहारच्या बाबांनी मिहिराच्या बाबांचा मान केला. एवढ्या सगळ्या प्रकाराने मिहिराचे आई वडील खजील झाले. निहारच्या वडिलांनी पुढच्याच आठवड्यात तुमच्याकडे येऊ असा शब्द दिल्यावर त्यांना थोडे बरे वाटले. निहारची आत्याही थोडे दिवस राहून त्यांच्याकडे येते म्हणाल्या. थोड्या वेळाने दोघे सगळ्यांची परवानगी घेऊन बाहेर फिरायला गेले.
कारमध्ये बसल्यापासून दोघांच्या गप्पा सुरू होत्या. निहार खूप भरभरून बोलत होता. लग्नानंतर कुठे जायचे फिरायला? निहारने विचारले. जाऊ आपण, पण बाबांचे काय? ते एकटे राहणार का घरी? मिहिराने विचारले. हो, तो प्रश्न आहेच. पण आता मी त्यांना कुठेही पाठवणार नाही. या वयात अजून दुःख नाही द्यायचे मला त्यांना, निहार म्हणाला. हो, बरोबर आहे. मी एक आयडिया सांगू का? पैसे थोडे जास्त खर्च होतील, पण मीही साठवले आहेतच, मिहिरा म्हणाली. पैशाचा काही प्रॉब्लेम नाही ग, तू सांग तरी. आपण बाबा आणि माझे आई बाबा सगळ्यांना बरोबर घेऊन जाऊ, म्हणजे आपण फिरायला गेलो तरी आई बाबा बाबांच्या सोबत असतील. तसेही माझे आई बाबाही कधी कुठे फिरायला जात नाहीत, मिहिरा म्हणाली. आपण हनीमूनला जाणार आहोत ना? पण तुला आवडेल इतरांची लुडबुड मध्ये मध्ये? निहारने विचारले. लुडबुड कुठे? फिरायला तर आपण दोघेच जाणार आणि रात्री आपली रूम वेगळीच असणार ना? निहारने तिच्याकडे पाहिल्यावर तिच्या आपण काय बोलून गेले हे लक्षात आले आणि ती लाजली आणि दोन्ही हाताने चेहरा झाकून घेतला. आहा, क्या बात है, घायाळ केले मला. बघू बघू तरी ते गालावरचे गुलाब, निहार तिचे हात काढत म्हणाला. निहारने एका हॉटेलजवळ गाडी थांबवली. दोघे आत जाऊन केबिनमध्ये जाऊन बसले. मिहिरा त्याच्या समोर बसल्यावर तो पटकन उठून तिच्या शेजारी बसला. तिचे हात हातात घेऊन म्हणाला, माझ्या आयुष्यात आल्याबद्दल खूप खूप thanks. तुझी भेट झाली आणि माझे आयुष्य बदलून गेले. सुखाच्या सरी आता मलाही विझवतील असा विश्वास आता मला वाटतो आहे. आणि त्याने तिच्या कपाळावर ओठ टेकवले. तिने त्याच्या हातावर ओठ टेकवले. दोघांच्या हृदयाची गाडी एक्सप्रेस सारखी धावू लागली. वादा रहा सनम अगदी आवडते आहे का? मिहिराने विचारले. आहे आवडते, पण तुझ्यासाठी. गाणी आवडतात ऐकायला. तुला नाही आवडत का? निहारने विचारले तिला. आवडतात, पण तुझ्यासारखी छान म्हणता नाही येत, मिहिरा. आई बाबा खुश आहेत ना आता? निहार. हो, खूप. आता सारखं निहार निहार चालू असते. माझ्यापेक्षा जास्त लाडका होणार आहेस तू बाबांचा, मिहिरा हसत म्हणाली. आणि तुझा? तुझा नाही का लाडका? मिहिरा गालातल्या गालात हसली. तिच्या लाजऱ्या गालावर निहारने आपल्या ओठांची मोहर उमटवली. तेवढ्यात वेटर ऑर्डर घ्यायला आला. निहारने 2 कॉफीची ऑर्डर दिली. मला कोल्ड कॉफी, मिहिरा म्हणाली. ओके, एक कोल्ड कॉफी आणि एक फिल्टर कॉफी, निहारने वेटरला पाठवले आणि परत मिहिराकडे चेहरा वळवला. मिहिराच्या काही लक्षात आले नाही. निहारने आपल्या गालावर बोट ठेवून तिला खूण केली. मिहिरा मानेने नाही म्हणाली आणि लाजून हसली. निहारने परत तिच्या गालावर ओठ टेकवले आणि तो समोर जाऊन बसला. रागवलास? मिहिराने विचारले. नाही ग, वेटर येईल ना म्हणून इकडे बसलो. लग्नाची खरेदी कुठे करणार आहेस? मिहिराने विचारले.
मी काही फार नाही करणार. बघूया कुठे करायची ते. निहार. नाही हां, सगळे ड्रेस आपले मॅचिंग असणार आहेत. माझ्याबरोबर तूही करायची आहे शॉपिंग. ए, पुण्यात जाऊन करूया का? मिहिराचे हे बोलणे ऐकून निहार हसू लागला. काय झाले हसायला? आवडले नाही? किती उत्साहाने बोलतेस. एवढी कशी एनर्जेटिक असतेस तू नेहमी? निहारने तिला विचारले. हम्म, आणि खरेदी म्हटले की जास्तच असते मी एनर्जेटिक, मिहिरा म्हणाली. कॉफी घेऊन दोघे घरी निघाले. निहारने मिहिराला तिच्या घरी सोडले आणि तो घरी आला. रोज त्याचे फोनवर बोलणे होतच होते. रात्री मेसेजवर बोलणे व्हायचे. आता लग्नाची तारीख काढणे बाकी होते. ठरल्याप्रमाणे निहार, त्याचे बाबा आणि आत्या मिहिराच्या घरी गेले. त्यांचे मिहिराच्या घरी खूप चांगले स्वागत झाले. मिहिराच्या आईने अतिशय चविष्ट असे बासुंदी पुरीचे जेवण केले होते आणि छान पंगत करून जेवायला वाढले होते. ताटाभोवती सुंदर फुलांच्या रांगोळ्या काढल्या होत्या. निहारच्या बाबांना आणि आत्याला हे खूप आवडले. मिहिराच्या आईने आत्याची साडी देऊन ओटी भरली. निहारच्या बाबांना आणि निहारला कपडे देऊन त्यांचा मान केला आणि आठवणीने निहारच्या अंगठीचे म्हणून पैसे निहारच्या बाबांना दिले. अहो, ह्याची गरज नव्हती, निहारचे बाबा म्हणाले. नंतर बोलणी झाली आणि लग्नाची तारीख ठरली. बरोबर एक महिन्याने लग्नाची तारीख होती आणि आपले प्रेमवीर सुखस्वप्ने बघण्यात रमले होते. क्रमशः लेखिका _ सौ. हर्षाली प्रसन्न कर्वे.